दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत_आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी आज एका वाहिनीशी बोलताना त्यांना प्रश्न विचारला होता औरंगजेबाच्या कबरीविषयी. सध्या हा प्रश्न किंवा हा मुद्दा महाराष्ट्रामध्ये खूप गाजतो आहे. या प्रश्न त्यांना विचारला, त्यांनी सांगितलं की औरंगजेबाची जी कबर आहे ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या गौरवाचं ते प्रतीक आहे. कारण औरंगजेब बादशाह हा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी लढण्याकरता म्हणून महाराष्ट्रात आला आणि शेवटी त्याची कबर त्याला इथं त्याची त्यांच्या लोकांनी त्यांची कबर बांधावी लागली, म्हणजे त्यांचा मृत्यू महाराष्ट्रामध्ये झाला औरंगजेबाचा, आणि ते गौरवाचं प्रतीक आहे असं ते म्हणून गेले. आणि यावेळी त्यांनी सांगितले की राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, जनतेचे अनेक प्रश्न आहेत, महत्त्वाचे मूलभूत प्रश्न आहेत आणि या प्रश्नाकडं म्हणजे तेथून लक्ष व-, वळवण्याकरता म्हणून हे असे प्र-, मुद्दे बाहेर काढले जातात आणि मूलभूत प्रश्न जे जनतेचे आहेत ते बाजूला पडतात असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यांनी यावेळी सरकारवरही तोफ डागली. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यानंतर पंढरपूरमध्ये त्यांचे विरोधक असणारा भारतीय जनता पक्ष तसेच परिचारक गट यांच्या समर्थकांनी, भाजपच्या समर्थकांनी किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी अभिजित_पाटील यांच्यावर जोरदार टीका करायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यांनी औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण केलं किंवा ते शौर्याचं कसं प्रतीक आहे, गौरवाचं कसं प्रतीक होऊ शकतं असे प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे आणि अभिजित_पाटील यांनी माफी मागावी अशीही त्यांनी मागणी केली आहे. याचबरोबर राज्य सरकारवर जी टीका केली अभिजित_पाटील यांनी की मूलभूत प्रश्नाकडे जनतेचं दुर्लक्ष केलं जात आहे आणि बाकीचे मुद्दे पुढे आणले जात आहेत, यावरही या लोकांनी सांगितले की अभिजित_पाटील यांच्या कारखान्याला devendra_fadnvis सध्या जे मुख्यमंत्री आहेत त्यांनीच मोठ्या प्रमाणात निधी दिला विठ्ठल कारखान्याला, त्यामुळे हा कारखाना चालू शकला आणि अभिजित_पाटील हे माढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवू शकले, आमदार झाले, त्यामुळे सरकारवर ते टीका करतायत ते निरर्थक आहे. पहा काय म्हणाले प्रशांत देशमुख, याचबरोबर माऊली हळणवर.
माढा विधानसभेचे लोकप्रतिनिधी अभिजित_पाटील यांनी औरंगजेबाविषयी जी मु- मुक्तफळं उधळली त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. कारण त्यांनी आज सांगितलं की छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतीक म्हणून औरंगजेबाची अ, तिथं कबर असावी असं त्यांना वाटतंय, पण ते त्यांच्या लक्षात येईना. तमाम महाराष्ट्रातल्या आणि तमाम हिंदुस्थानमधल्या सर्व सर्व हिंदूंच्या आणि मराठ्या मराठी लोकांच्या ह्या भावना दुखवण्याचं त्यांनी काम केलंय आणि अशा काम करणाऱ्या माणसा, अशा चांग वाईट काम करणाऱ्या माणसांचं त्यांनी स्तुती केली, त्याचा आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील तमाम जनता मिळून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. कारण औरंगजेब हे अ, ह्याचं प्रतीक नाही, तर तो एक क्रूर शासक होता.
औरंगजेबानं महाराष्ट्रामध्ये येऊन महा मराठा धर्माची, हिंदू धर्माची जे भावनिक मंदिरं असलेली हे मधव मंदिरं उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. त्यांनी हिंदूंच्या भावना दुखवण्याचं काम केलं, हिंदू धर्मातल्या स्त्रियांवर अत्याचार केले. अशाचे तुम्ही म स्तुती सुमन उधळताय, तुम्हाला जनाला नाही मनाला तरी वाटायला पाहिजे होतं. कारण आपण आज महाराष्ट्रामध्ये बघतोय, ज्यावेळेस अफजल खान महाराष्ट्रावर चाल करून आला त्या टायमाला तुळजापूर असेल, पंढरपूर असेल, अशी तमाम मंदिरं उद्ध्वस्त करत आला. आणि आपणच आपल्या भाषणातून सांगितलंय की देगावच्या पाटलांच्या विहिरीमध्ये पांडुरंगाची मूर्ती ठेवली होती का तर अफजल खानानं ती मूर्ती भंग करू नये म्हणून. आणि असे तुम्ही इतकी एकीकडे सांगत असताना दुसरीकडून तुम्ही औरंगजेबाची स्तुती सुमन उधळता, हे कितपत योग्य आहे? आणि हे असताना तुम्ही जर औरंगजेबाची बाजू घेत असाल तर ह्या मारा पंढरपूर मतदारसंघ असेल, माढा मतदारसंघ असेल, सर्व हिंदू धर्माच्या आणि ज्यांनी आपल्याला मतं दिली अशा मराठा शर्मा समाजाच्या मतदाराचं आपण भावना दुखावलेल्या आहेत त्या. आणि दुसरीकडे तुम्ही ह्या निमित्ताने कुठं ना कुठं सरकारवर बोट ठेवण्याचा प्रयत्न करता, हे सरकार दुर्लक्ष करतंय किंवा ही विषय डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करतंय. पण मला एकच अभिजित पाटलांना सांगायचं आहे की ज्या सरकारवर तुम्ही आज आरोप करताय त्याच सरकारवर त्याच सरकारने आपल्याला मागच्या दीड वर्षापूर्वी दो दीडशे ते पावणे दोनशे कोटी रुपये दिलं, तेव्हा आपला विठ्ठल सहकारी साखर कारखाना चालला आणि त्या सभासदांना आपण दर देऊ शकला आणि गाळप करू शकला, म्हणून आपण माढा मतदारसंघात निवडून आलात. हे विसरता कामा नये, कारण महाराष्ट्राची तुम्ही काळजी करू नका, कारण हे महाराष्ट्राचं राज्य चालवायला आमचे आदरणीय devendra fadnvis हे सक्षम आहेत. त्यामुळं तुम्ही महाराष्ट्राची चिंता करू नका. तुम्ही एकच करा की तुम्ही केलेलं वक्तव्य बरोबर आहे का, तुम्ही आम्हाला दोन दिवसाचा अल्टिमेट आम्ही देतो तुम्हाला, हे केलेलं वक्तव्य तुम्ही माघारी घ्या, नाहीतर पंढरपुरात तीव्र आंदोलन केलं जाईल. एवढंच मी तुम्हाला ह्या माध्यमातून सांगतो.
आज माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अभिजित आबा पाटील यांनी बोलता बोलता त्यांची जीभ घसरली असल्याचं दिसून आलं. कारण औरंग्याची बरोबरी छत्रपती राजांच्या शौर्याबरोबर करणं हे हिंदू धर्मातील कुठल्याही व्यक्तीला शोभ शो, शोभनीय नाही. माननीय अभिजित पाट पाटलांनी आपले हे क्रूर विचार मागे घ्यावेत, कारण ज्या या महाराष्ट्रातील सरकार चालवण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय devendra fadnvis साहेब सक्षम आहेत. अभिजित पाटलांनी सरकारवर टीका कर, करत असताना devendra fadnaviसांचा उपकाराची जाणीव ठेवावी, विठ्ठल सहकारी साखर कारखाना चालू राहावा म्हणून शंभर ते दीडशे कोटी रुपये तुम्हाला devendra fadnavisांनीच दिले, म्हणून आज आपण माढा मतदारसंघाचे आमदार झालेला आहात. आपण ज्या जनतेला शब्द दिलेला आहे तो शब्द पाळावा. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांना आपण शब्द दिलाय तो पाळावा. आपण धपका म्हणून जो साडेतीन हजार भाव देणार आहे तो द्यावा आणि माढ्यातील लोकांना शब्द दिला आहे तो पाळावा आणि मग औरंग्यासारख्या एक एवढ्या मोठ्या विषयाकडे आपण विषय घालावा.